आज सिंधुताईंचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांना आरोग्यपूर्ण, आनंददायी असं आयुष्य मिळो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करते. सिंधुताई म्हणजे आमच्या गुरु आहेत. गुरुला वंदन करतो आपण, त्याप्रमाणे त्यांना वंदन करूया आपण. गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु जसा आपल्याला या संकटातून पार करतो, नावाड्याप्रमाणे काम करतो, त्याप्रमाणे सिंधुताई ह्या आमच्या नौकेच्या नावाडी आहेत आणि त्या नावेमध्ये आम्ही सर्वजण बसलेलो आहे आणि त्या आमच्या सर्वात पुढे असणाऱ्या, आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करणाऱ्या अशा आहेत. आणि त्यांच्यामुळे आम्हाला या प्रवासातून, आमच्या उत्तरायुष्यातून, आमचं जे आताचं राहिलेलं थोडंफार आयुष्य असेल, या आयुष्यामध्ये त्यांनी खूप आनंद निर्माण केला. त्या आयुष्यामधून वेगवेगळ्या मार्गाने ते आम्हाला आनंद देत आहेत. सर्वांशी त्यांची खूप प्रेमाची, आपुलकीची अशी जवळीक निर्माण झालेली आहे. मला पण त्यांच्यामुळे खूप आ-, आनंद मिळालेला आहे. माझ्या तब्येतीमुळे मी काही काही वेळेला नाराज असते किंवा मागे राहते, पण त्या मला उत्साहित करतात आणि भजनं म्हणायला किंवा पुढे यायला साठी मला नेहमी त्या बोलवत असतात. त्याबद्दल मी त्यांची ऋणी आहे. त्यांना असंच दीर्घायुष्य मिळो आणि त्यांची भरभराट हो, त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना पण या निमित्ताने मी शुभेच्छा देते आहे. त्यांना सर्वांचं पाठबळ मिळतच आहे. आम्हा आपल्या सर्वांतर्फे पुन्हा एकदा मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
खास तुमच्यासाठी आली.
मग खास आलोय बाबा.
फार मुद्दामून आली.
हा, दोघी बोला तुम्ही.
हॅपी बर्थडे सिंधुताई.
हातात घेऊ. हॅपी बर्थडे सिंधुताई. त्या दोघींचा घ्या. नाही, तिथंच बसून त्या
सांगा.
वैशालीताई.
त्यांचं झालं?
सिंधुताईंची पहिली ओळख. ताई बोला ना.
तेच बोलायलाच इकडे या म्हणलं.
बोलताय?
उठा, उठा, उठून बोला. येऊ का करा.
आदरणीय सिंधुताईंना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. सर्वांशी आपलेपणाचा दुवा साधणाऱ्या अशा पार्क एक्सप्रेसमधल्या, थोडक्यात सांगते, ऑल ऑलराऊंडर असं व्यक्तिमत्व सिंधुताईचं आहे. त्यांना आयुष्य आरोग्य चांगलं लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि आणखीन एकदा शुभेच्छा देऊन माझं बोलते.
कोणाला
धन्यवाद.
जीवनात ही घडी अशीच राहू दे, प्रीतीच्या फुलातून वसंत नाचू दे. जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही
हो ना, राऊंड करू.
राहू दे. सागरा धरणी मिळते, तिथे तुझी मी वाट पाहते, वाट
तिकडं जा.
जिथे सागरा
त्यांच्या नाही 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 ठेरव.
दीप जलाए मेरी दोस्ती मेरा प्यार, मेरी दोस्ती मेरा प्यार. यादों की बारात निकली है आज दिल के द्वारे, दिल के द्वारे. सपनों की शहनाई बीते दिनों को पुकारे, दिल के द्वारे.
बघा ऐक.
हॅलो प्यारे प्यारे हमारे यादों की बारात निकली है आज दिल के द्वारे, दिल के द्वारे.
पांडे ताई पुढे या.
प्रार्थना आहे, देवाला सांगायचं, देई देई मज जन्म देवा, देई देई मज जन्म देवा, करीतो सेवा आवडीने, करीतो सेवा आवडीने, देई देई मज जन्म देवा.
अरे बाप.
हे घ्या.
सिंधुताईची आणि माझी ओळख भजनामुळे ते झाली आणि मला ममताताईंनी आणि मुमताजनी सांगितलं की सिंधुताईकडे जात जा, त्यांच्याशी संपर्क साधा, तुमचं मन वेगळं होऊन जाईल, तुम्हाला मनाला शांतता मिळेल. त्याच्यामुळे मी त्यांच्यासाठी खास इथे आली आणि त्यांनी मला इतकं आपलंसं करून घेतलं की मी नाही आले किंवा भजन नाही म्हटलं तर त्या म्हणतात, का गं बंडेबाई तुम्ही का नाही आल्या, असं त्यांनी मला खूप हे केलेले. त्यांच्या सहवासामुळे मला हे माझं जीवन एकदम सुखमय आणि शा मनाला शांती देणारं झालं. अशा या सिंधुताई आपल्याला आपलेसं करून घेतलेले आहे, त्याच्यामुळं त्यांचे मी खूप धन्यवाद देते आणि मनापासून त्यांना आभार देते आणि खूप खूप शुभेच्छा देते. मी माझं भाषण संपवते.
Happy birthday to you, Sai. Happy birthday to you. बार बार दिन आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sindhutai, happy birthday to you. जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे. तिच्या घडी
हो हो.
थांबा, बंद करू मग.
अर्ध घ्या तेवढा आणि पुन्हा झालं. एक यांचं नव्हतं ना आलेलं तर.
हॅलो. आज खूप महत्वाचा आनंदाचा क्षण आपल्याकडे आलाय खास, आणि त्या क्षणात आपण ताईंना उदंड आयुष्य लाभो म्हणून ध्यास घेतो. हा ध्यास म्हणजे त्यांचा सुस्वाभाविक त्या सर्वांमध्ये इतक्या मिळून मिसळून राहतात की त्याला काही वर्णन करणं कमी पडतात शब्द. त्यांनी हे आपल्या सर्वांची मैत्री रेशीम धाग्यांनी गुंफली जणू काही. आपल्यामध्ये एक प्रेमाचा ओलावा निर्माण केला, आपल्यामध्ये एक ओढ निर्माण केली. त्या जरी आपल्याला दिसल्या नाही तरी काहीतरी आपल्याला चुकल्या चुकल्यासारखं होतं. एवढं प्रेमाचं बंधन त्यांनी बांधले आपल्याशी. फेस ए टू असो, ए वन असो, या ज्येष्ठ नागरिक महिला, तरुण महिला, त्यांना कोण ओळखत नाही, सगळ्याजणी त्यांना ओळखतात. म्हणजे त्या तेवढी त्यांनी त्यांच्यावर माया केली. त्या स्वभावाने इतक्या मनमिळाऊ आहेत की मला तर शब्दच अपुरे पडतात. हे परमेश्वरा, उगवत्या सूर्याचे तेज आणि प्रकाश आणि आशीर्वाद, बागेत बहरलेल्या फुलांचा सुवास त्यांना मिळू दे. त्यांचं कुटुंबही असंच की अगदी भावनिक भावनेने भरलेलं, मग ते श्रीषा असो, सुना असो, मुलं असो, अगर पती असो, हे सगळे जणू काही वारकरी आणि सात्विक पंथाचे. ताईंचा अभ्यास मोठा. आपल्याकडं गणेश उत्सव असो किंवा नवरात्र असो किंवा नागपंचमी असो, कुठलाही कार्यक्रम असला तरी सिंधुताई त्यात खिळखिळे भाग घेणार, सर्वांचं ऐकणार आणि मग आपलं मत व्यक्त करणार, असा त्यांचा स्वभाव. मी त्यांना अजून रागवताना कधीच पाहिलं नाही. इतकी जवळीक आणि ओढ त्यांच्या मनामध्ये भरलेली आहे इतकी की मला असं वाटतं की हा स्वभाव सर्वांशी मिसळून वागण्याचा त्यांचा, त्यासाठी शब्दच अपुरे.
मला द्या ना, मी उभारले ना. अरे चल.
आज सिंधुताईंचा वाढदिवस आहे, त्यामुळे आम्ही सगळे आनंदात आहोत. त्यामुळे पहिल्यांदा सिंधुताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते मी. पूर्वी पाच सहा वर्षापूर्वी साधारण थोडीशीच माझी सिंधुताईंची ओळख होती, पण मी आता पार्क एक्सप्रेसमध्ये राहायला आल्यापासून त्या सारख्या म्हणायच्या भजनाला दोनदा तरी येत जावा, मग सहवास वाढला, ओढ वाढली, त्यामुळे सिंधुताईंना जवळून मला त्या पाहायला मिळाल्या.
सुजाताताईचं पकडून ठेवा.
आणि त्यांच्यात काय आहे, त्या एक कुशल संघटक आहेत, सगळ्यांना मिळून मिसळून घ्यायची, भजनाची तर त्यांना आवड आहेच, पण सगळ्यांची चौकशी करायची, कोण आलंय का नाही, त्यामुळं लिडरशिपचे गुण खरं त्यांच्यात आहेत. त्यामुळं कुठला प्रोग्रॅम आखायचा, सगळं ते न्यायचं, अंगत पंगत करायची, ह्या सगळ्यात त्यांचा मोठा पुढाकार असतो. साधारण घरामध्येही तसंच असतं बघा. घरातली स्त्री ही कशी चांगली, शांत, सुस्वभावी, सात्विक असलं की ते घर छान राहतं. साधं घर असलं तरी सुद्धा ते चांगलं राहतं. पण एखादा मोठं राजवाडा असेल हे, पण तिथं प्रेम नसेल, आपुलकी नसेल, तर आपलेपणा नसेल, घरपण नसेल तर ते छान वाटत नाही. तसं या भजनात झालंय. सिंधुताईंनी सगळ्यांशी आपलेपणा निर्माण केलाय, सगळ्यांना माणसं जोडली आहेत. त्यामुळं हे भजन सुद्धा रोज सगळ्यांना चुकवावंसं वाटत नाही. त्या आल्या नाहीत की सगळ्यांना चुकल्यासारखं वाटतं. त्या काहीतरी ठरवतात, त्यांना सगळे ते आदर देतात. त्यामुळं इतकं छान वाटतं इथं. असा त्यांचा स्वभाव आहे. सगळ्यांना माणसं जोडायची, आपलेपणा निर्माण करायचा, प्रेम निर्माण करायचं. आता आयुष्याची आपली पण संध्याकाळ झाली आहे. आता आपल्याला पैसा बिसा काही नको आहे, प्रेम आपलेपणा हेच हवे आहे, ते आपल्याला त्या देतात. त्यामुळे सगळ्यांना त्यांच्याबद्दल ओढ वाटती, प्रेम वाटतं. आता शोभानं सगळं सांगितलंच आहे, तरी मी दोन शब्दात हे सांगितलं. त्यामुळे सिंधुताईंबद्दलचा असाच आपलेपणा, प्रेम त्यांना आमच्याबद्दल, आम्हाला त्यांच्याबद्दल असंच राहू दे. आणि आज वाढदिवसाबद्दल परत एकदा त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांना निरोगी आणि दीर्घायुष्य मिळावं म्हणून परमेश्वराजवळ प्रार्थना करते.
Thank you. इतकं तुम्ही मला प्रेम देता, खरेच ते योग्य आहे का मी, असं मी विचार करते. मला इतकी ओढ आहे तुमची, त्याच्याही पेक्षा तुमचा उत्साह जास्त दिसतो. मी एक दिवस जरी नाही आले तर सगळ्यांचे चेहरे मला आठवतात. सगळे म्हणतात फोटो काढायचा तर तुझा भजनी मंडळात काढावं, घरी काढलं ना तू गंभीर असतीस असं म्हणतात. तर इतकं भजनी मंडळ तीन बायका पासून आम्ही आता तीस बायका झालो, पण एका घरात कोणी इतकं एकीनं राहत नाही तेवढं हे बायका माझ्याशी राहतात. सगळे एक कुटुंब म्हणजे एक घरच आहे. घरी सुद्धा संकोच वाटतो, लहानांना बोलायला संकोच वाटतो, मोठ्यांना बोलायला संकोच वाटतो, पण इथं आपण सगळे एका लेवलचे आहोत म्हणून मनातले सुख दुःख सगळं आम्ही वाटतो. त्याच्यामुळे ना मला खूप आज भरून आलेलं आहे. असंच मला प्रेम करा, माया करा, माझा उत्साह वाढवा, एवढीच देवाला मी प्रार्थना करते. आणि माझं कृष्णाई भजनी मंडळ असंच असंच बहरू दे आणि सगळे सुखी राहू दे. जे जे इथं नाहीत, बरेच जण नाहीत, मालतीताई नाहीत, सांडूताई नाहीत, शोभा नाही, माधवी नाही, बरेच माझे आप्त इष्ट नाहीत माझ्या ग्रुपवरचे, तरी त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देते. आणि असंच माझ्यावर प्रेम करा, मला प्रोत्साहित करा, फक्त एवढं पाहिजे, मला काही नको आहे. धन्यवाद.